विधानसभा निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील अपात्र बहिणींची संख्या आता आणखी वाढण्याची शक्यता आहे. सध्या राज्यभरात सुरू असलेल्या छाननी प्रक्रियेनंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये आणखी दोन लाख लाभार्थी अपात्र ठरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. साधारण दोन कोटी एकतीस लाख आठशे साठ महिला या योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या महिलांना सरसकट हप्त्याचं वाटपही करण्यात आलं होतं. पण त्यानंतर या योजनेतील ज्या महिला अपात्र आहेत किंवा निकषात त्या बसत नाहीत अशा महिला सुद्धा योजनेचा लाभ घेत असल्याचं सरकारच्या निदर्शनास आलं आणि म्हणूनच सरकारनं छाननी मोहीम हाती घेतली. त्यात सुमारे पाच लाख महिला आतापर्यंत अपात्र ठरल्या होत्या. आता आणखी दोन लाख बहिणी अपात्र ठरणार असल्याचंही समजतंय. आणि यानंतर वळूयात छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरकडे. राज्यभरातील बातम्यांचा वेगवान आढावा. राज्यातील पहिलं कांदा क्लस्टर लिंपणगाव मध्ये उभारण्यात राज्य शासनानं आता मंजुरी दिलेली आहे. आठ कोटी एकसष्ट लाख रुपये खर्चून हे क्लस्टर उभारलं जाणार आहे. श्रीगोंद्यातील एकशे पन्नास शेतकऱ्यांनी सोलरच्या माध्यमातून कांदा सुकवणं हे मशीन योग घेऊन आता उद्योग सुरू केलेला आहे आणि महिलांना घर बसल्या उत्पन्न यामुळे मिळू लागलंय. कल्याणला मध्यरात्रीच्या सुमारास एकावरती गोळीबार झाला. उत्तर प्रदेशातील जागेच्या वादातून चुलत भावानेच गोळीबार केला. ही कोळशेवाडी पोलिसांची माहिती आता त्यांनी दिली आहे. जळगावच्या पाचोरा तालुक्यामध्ये रांगोळी कलाकारांनी गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त महाराजांच्या प्रतिमेची कलाकृती साकारली आहे. गजानन महाराज मंदिरात पाच बाय चार फूट आकाराची ही रांगोळी आहे. तीन तासांच्या परिश्रमातून ही प्रतिमा साकारण्यात आली आहे. बीडच्या माजलगावमध्ये एका तरुणानं एकवीस सर्वधर्मीयांचे सामूहिक विवाह लावले. गेल्या तेरा वर्षांपासून पाचशे चौऱ्याण्णव विवाह लावण्यात आले. शिवरायांच्या विचारातून प्रेरणा घेत हा उपक्रम राबवण्यात आला. भंडाऱ्याच्या तुमसरमध्ये शिवजयंतीच्या रॅलीमध्ये आमदार राजू कारेमोरेंची पावलं थिरकली आहेत. शिवभक्तांसह डीजेच्या तालावरती थिरकत कारेमोरेंनी आनंद जल्लोष व्यक्त केलेला आहे आणि रॅलीमध्ये शिवभक्तांसह आमदारांचा नाचतानाचा हा तुफान व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. किल्ले शिवनेरी गडावरती वन कर्मचाऱ्यांसह शिवभक्तांवरती मधमाशांनी अचानक हल्ला केला. यात दोन वन विभागाचे कर्मचारी आणि दहा शिवभक्त जखमी झाले. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. किल्ले शिवनेरीच्या कडेलोट टोलावर टोकावरती पाहणी करत असतानाच मधमाशांनी हल्ला केला.
मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात संरक्षक भिंतीच्या बाजूच्या भराव आता खचलेला आहे. तसंच उभारण्यात आलेल्या संरक्षक भिंतीला वारंवार वाहनांच्या धडका लागल्यामुळे संरक्षक भिंतही निकामी झालेली आहे. अपघात एवढे वाढलेत की मजबूत भिंतही तुटून पडल्या आहेत. शेतकऱ्यांचा मावेजा न दिल्यानं औष्णिक विद्युत निर्मिती केंद्राचे बँक खाते आता जप्त करण्याचे आदेशच अंबाजोगाई दिवाणी न्यायालयानं दिले आहेत. परळी तालुक्यातील दादहरी वडगावमधील विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादन केल्या गेल्या, मात्र शेतकऱ्यांना जमिनीचा मावेजा अत्यल्प दिला गेला होता. यवतमाळच्या पुसद तालुक्यामध्ये जिल्हा बँकेनं शेतकऱ्यांच्या अनुदानाची रक्कम चक्क संचालकांच्या वडिलांच्या वाहन कर्जात वळवली आहे. बँकेत झालेल्या बैठकीमध्ये यावर काही संचालकांनी आवाजही उठवला. त्यानंतर ही बाब प्रोसिडिंगवरती घेण्यात आली. रिपोर्ट प्राप्त होताच दोषींवरती गुन्हे दाखल केले जाणार आहेत. जळगावमध्ये सत्तावीस लाखांचं बायोडिझेल पोलिसांनी जप्त केलंय. अवैधपणे बायोडिझेलची वाहतूक करणाऱ्या दोन टँकरवरती पोलिसांनी कारवाई केली आहे. या संदर्भात एमआयडीसी पोलीस ठाण्यात टँकर मालकांवरती गुन्हाही दाखल झालाय. धाराशिवमध्ये तेरणा नदीपात्रातून एकाच दिवशी पंधरा पाणबुडी मोटरींची चोरी झालेली आहे. त्याचवेळी शेतकऱ्यांच्या मोटरीही चोरीला गेल्या आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण सध्या निर्माण झालंय. दरम्यान पोलिसांकडून चोरट्यांचा शोध सुरू आहे. पुण्यात सातशे अठ्ठावन्न अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची भरती केली जाणार आहे. त्याची प्रक्रिया जिल्हा परिषदेकडून सुरू केली आहे. या पदासाठी शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण अशी असेल आणि येत्या एकतीस मार्चपासून ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. आता अंगणवाडी सेविकांना प्रमाणपत्राचं बंधन असणार आहे. इयत्ता दहावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी एका वर्षाचा कोर्स करणं बंधनकारक आहे, तर बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिन्यांचा बाल शिक्षण प्रमाणपत्राचा कोर्स करणं बंधनकारक करण्यात आलंय. मुंबई मेट्रोच्या या महत्त्वाच्या टप्प्यात बीकेसी आचार्य अत्रे चौक आणि वरळी स्थानकांचं बांधकाम वेगानं सुरू झालंय. या टप्प्याचं आतापर्यंत त्र्याण्णव पूर्णांक एक टक्के काम पूर्ण झालंय. मार्च दोन हजार पंचवीस अखेर प्रवासी सेवेसाठी ती सुरू करण्याचं लक्ष आहे आणि या टप्पा सुरू झाल्यानंतर आता मुंबईच्या वाहतूक कोंडीला मोठा दिलासा मिळणार आहे.
पश्चिम रेल्वे प्रशासनामार्फत एम के रोड ते वानखेडे स्टेडियमला जाणाऱ्या पादचारी पुलांचं तोडकाम करण्यात येणार आहे. हे पूल हटवण्याकरिता आता महर्षी कर्वे रोडवरील दक्षिण वाहिनी आणि उत्तर वाहिनी ही सहा तास वाहतुकीकरिता बंद केली जाणार आहे. शुक्रवारी रात्री अकरा ते शनिवारी पहाटे पाच पर्यंत निष्कासनाचे निष्कासनाचं काम केलं जाणार आहे. पश्चिम रेल्वेच्या मालाड स्थानकातील प्रवाशांची गर्दी कमी करण्यासाठी पोलादी फलाट मार्चमध्ये खुला केला जाणार आहे. या नव्या फलाटामुळे प्रवाशांना विरारच्या दिशेने जाणाऱ्या धीम्या लोकलमध्ये दोन्ही बाजूंनी प्रवेश करता येणार आहे. गोरेगाव ते कांदिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेसाठी नवीन मार्गिकाही तयार करण्यात येईल. पुणे एम एम आर डी एच्या हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रो मार्गिका येत्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत सुरू होणार आहेत. प्रकल्पाचं ब्याऐंशी टक्के काम पूर्ण झाल्यानं रस्त्यावरची वाहतूक कोंडी सुटण्याची आशा व्यक्त केली जाते. बुलेटिनमध्ये आता बातमी आहे मन सुन्न करणारी. जिममध्ये व्यायाम करताना ज्युनियर राष्ट्रीय स्पर्धेतील सुवर्णपदक विजेत्या पॉवर लिफ्टर तरुणीचा जागीच मृत्यू झालेला आहे. याष्टिक आचार्य असे या तरुणीचं नाव आहे. ती सतरा वर्षांची होती. राजस्थानच्या बिकानेरमधल्या एका जिममध्ये याष्टिक जिममध्ये आपल्या परीक्षकासह वजन उचलण्याचा सराव करत होती. दोनशे सत्तर किलो वजन उचलताना तिला वजन पेलवलं नाही आणि तिचा तोल गेला. यावेळी वेट रॉड खाली तिची मान दबली गेली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. याष्टिकचा मृत्यू कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा वळूया टॉप फिफ्टीकडे. उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज भारत विरुद्ध बांगलादेश हा सामना रंगणार आहे. आज दुबईमध्ये हा सामना खेळला जाणार आहे. बांगलादेश विरुद्धच्या सामन्यापूर्वी टीम इंडियाच्या दिग्गज खेळाडूंनी नेटमध्ये उत्तम कामगिरी केली आहे, पण या सामन्यावरती पावसाचं सावट आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस मधील पहिल्याच सामन्यात न्यूझीलंडच्या संघानं पाकिस्तानचा साठ धावांनी पराभव केलाय. न्यूझीलंडनं प्रथम फलंदाजी करताना तीनशे वीस धावांचा डोंगर रचला गेला आणि या आव्हानाचा पाठलाग करताना पाकिस्तानच्या संघाला सत्तेचाळीस पूर्णांक दोन षटकांमध्ये दोनशे साठ धावाच करता आल्या.
तर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांची आजपासून परीक्षा सुरू होणार आहे. परीक्षेत कुठलाही गैरप्रकार टाळण्यासाठी पर्यवेक्षकांची अदलाबदल केली जाणार आहे. पहिला पेपर मराठी विषयाचा असून परीक्षार्थींनी पेपर सुरू होण्याच्या अर्धा तास अगोदर केंद्रावरती उपस्थित राहणं आवश्यक आहे. एसएससी बोर्डानं मुंबई विभागातील अकरा शाळांमधील परीक्षा केंद्र संवेदनशील जाहीर केलेत आणि यामध्ये पालघरमधील पाच, रायगड जिल्ह्यातील चार तर ठाण्यातील दोन परीक्षा केंद्रांचा समावेश आहे. यामध्ये मुंबई शहरातील एकाही परीक्षा केंद्राचा समावेश नाही. ही संवेदनशील केंद्र बोर्डाच्या रडारवरती आहेत. मुंबईत पावाचं उत्पादन घटणार असल्याची माहिती समोर आली आहे. लाकूड आणि कोळशावरती चालणाऱ्या बेकऱ्या स्वच्छ इंधनाच्या रूपांतरित करण्याचा आदेश आता सर्वोच्च न्यायालयानं दिलेत. मात्र ते खर्चिक असल्याचं मत व्यावसायिकांनी व्यक्त केलंय आणि म्हणून एक महिना उत्पादन बंद ठेवावं लागेल अशी भीती व्यक्त केली जाते. शिवाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्यांचे मुंडके छाटा असं वादग्रस्त वक्तव्य कालीचरण महाराजांनी केलेलं आहे. अभिनेता राहुल सोलापूरकर आणि राहुल गांधी यांच्यावरती कालीचरण महाराजांनी निशाणाही साधलाय. बंगळुरूत ग्राहक न्यायालयानं पीव्हीआर आणि आयनॉक्सला दणका दिलेला आहे. चित्रपटाची आयोजित वेळ नियोजित वेळ देऊन सुद्धा अर्धा तास जाहिरात दाखवल्यानं प्रेक्षकांना न्यायालयात धाव घेतली आहे. आमचा वेळ वाया घालवल्याची तक्रार केल्यानं न्यायालयानं दखल घेत थिएटरला एक लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. पुण्यातल्या नांदेड सिटीमध्ये राहणाऱ्या सव्वीस वर्षीय तरुणाचा जीबीएसमुळे बळी गेलाय. जीबीएसची लागण झाल्यानं या तरुणाला पंचवीस जानेवारीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. काल संध्याकाळी या तरुणाचा मृत्यू झालाय. सांगलीच्या एका शेतकऱ्यानं आपल्या नवसपूर्तीसाठी हा अनोखा प्रकार घडवून आणलाय. आर्थिक यशासाठी नवस फेडण्याच्या उद्देशानं आटपाडी तालुक्यातील करगणी या गावातील अंकुश खिलारी यांनी तब्बल एकशे पंचवीस किलोमीटरचा पायी प्रवास केला. आपल्या सोन्या आणि छब्या या बैलगाडीच्या सोबत बॉडीगार्ड घेऊन देवीचं नवसही त्यांनी फेडलाय. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा उभारणीच्या कामाला आता वेग आलेला आहे. रत्नागिरीचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते शिवपुतळ्याची पायाभरणी करण्यात आली आहे. शिवरायांचा साठ फुटी पुतळा उभारला जाणार आहे आणि पुतळ्याच्या चबुतऱ्याचं कामही पूर्ण झालंय.
श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथे क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या कुटुंबियांनी दत्तदर्शन घेतलं. यावेळी पत्नी अंजली तेंडुलकर, मुलगी सारा आणि मुलगा अर्जुन तेंडुलकर दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले. यावेळी मंदिराच्या पुजारींनी दत्त महाराजांची प्रतिमा देऊन त्यांना आशीर्वादही दिला. आता ठाकरे गटातून अत्यंत मोठी बातमी समोर येतेय, ती म्हणजेच पक्षाला लागलेल्या गळतीचा ठाकरे गटानं आता मोठा धसका घेतलाय. उद्धव ठाकरेंनी आता फुटीरांना शोधण्यासाठी नेते उपनेत्यांचं गुप्तहेर पथक स्थापन केल्याची माहिती आहे. या पथकानं शिंदे सेनेत जाण्याची तयारी असणाऱ्यांची नावं देताच त्यांची हकालपट्टी करण्याचा ठाकरेंचा प्लॅन असल्याचंही समजतंय. विधानसभेच्या निकालानंतर ठाकरे गटाकडून आता जोरदार आउटगोईंग सुरू झाली आहे आणि गेल्या आठवड्यात कोकणातील तीन माजी आमदारही शिंदे गटात गेलेत. सहा खासदार सुद्धा शिंदेच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे आणि या संपूर्ण घटनाक्रमाच्या पार्श्वभूमीवरतीच ठाकरे गट सतर्क असल्याचं आता बोललं जात आहे. आणि यानंतर इतरही राजकीय बातम्या आहेत, त्यांचा वेगवान आढावा न्यूज पॉईंट ट्वेंटीच्या माध्यमातून. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या बैठकीतून सुद्धा असेच अजेंडे लीक होत होते आणि आता तेच लोक तुमच्या सरकारमध्ये आहेत. जे फितूर इकडे होते तेच आता तुमच्या मंत्रिमंडळात आहेत. हे फितूर त्यांचं काम योग्य प्रकारे करतायत असा टोला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी लगावलाय. फितुरांना मुख्यमंत्र्यांनी इशारा दिल्यानंतर विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळातल्या फितुरांची नावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देऊ असं वडेट्टीवार म्हणाले. बाळासाहेबांचे विचार सोडणारे खरे फितूर असल्याची टीका राधाकृष्ण विखे पाटील यांनी उद्धव ठाकरेंवरती केलेली आहे. हिंदुत्वाशी फारकत घेण्याचं काम फितुरांनी केलंय, अशा गद्दारांना जनतेनं निवडणुकीत धडा शिकवला असा टोलाही विखे पाटलांनी लगावलाय. अजेंडा लीक प्रकरणावरून निलेश राणेंनी संजय राऊतांवरती हल्लाबोल केला. अजेंडा लीक बाबत तर मला माहीत नाही, मात्र उद्धव ठाकरेंचं लिकेज संजय राऊत आहेत, त्यांच्याकडूनच ठाकरेंच्या वार्ता लीक होणार असा घणाघात निलेश राणेंनी राऊतांवरती केलाय. शिंदे सेनेचे नेते दीपक केसरकर यांनी संजय राऊतांवरती हल्लाबोल केलाय. संजय राऊतांना फार गांभीर्यानं घेऊ नये असं केसरकर म्हणाले. तर मंत्रिमंडळाचा अजेंडा लीक करणारी एखादी व्यक्ती असेल तर त्यावरती कारवाई करता येते असंही केसरकर म्हणाले.
पूर्वीही निर्णय लीक होत होते, मात्र या पुढच्या काळामध्ये गुप्तता पाळली जावी असं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले. तर कॅबिनेटचा अजेंडा लीक झाल्याप्रकरणी राज्याचे गृह राज्यमंत्री आणि वर्ध्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. असे कुठलेही मुद्दे लीक झालेले नाहीयेत, कुठल्याही व्यक्तीनं अशा प्रकारे कृत्य केलेलं नाहीये अशी प्रतिक्रिया भोयर यांनी दिली आहे. ठाकरे गटाच्या मातोश्रीवरील बैठका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. पंचवीस फेब्रुवारीला होणारी ठाकरेंच्या आमदारांची बैठक आता अठ्ठावीस फेब्रुवारीला होणार आहे, तर वीस फेब्रुवारीची खासदारांची बैठक आता एक मार्चला होणार आहे. पक्षातील पुढील रणनीती संदर्भात उद्धव ठाकरे हे आमदार आणि खासदारांशी संवाद साधणार आहेत. पंचवीस फेब्रुवारीपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षण लागू करतील असा विश्वास मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केलाय. फडणवीसांचं स्वागत करण्यासाठी सात करोड मराठा बांधव सज्ज असल्याचंही जरांगे म्हणाले. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी एसटी बसमधून प्रवास केलाय. मंत्री प्रताप सरनाईक सोलापुराहून धाराशिवकडे एसटीनं रवाना झाले, तर सरनाईकांनी प्रवाशांच्या समस्याही जाणून घेतल्यात. सर्वसामान्य लोकांनाही चांगल्या एसटीमधून प्रवास करता यावा यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले. डान्स बार सुरू करण्यासाठी सरकारनं कोणतेही बदल केले तरी आम्ही त्याला विरोधच करू असा इशारा अंबादास दानवेंनी दिलेला आहे. नव्यानं डान्स बार आणण्याचा प्रयत्न केला तर ते खपवून घेणार नाही असंही ते म्हणाले. प्रयागराजला जाऊनही तुम्ही केलेलं पाप धुतलं जाणार नाही असा टोलाही दानवेंनी सरकारला लगावलाय. भाजपचे रामटेकचे माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांचं निलंबन मागे घेण्यात आलंय. रेड्डींनी आशिष जयस्वालांच्या उमेदवारीला विरोध केल्याचं त्यांचं सहा वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं होतं आणि आता ही निलंबनाची कारवाई रद्द करून त्यांच्यासह बारा जणांचा पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करण्यात आलाय.